नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता थिंकिंग ऑफ युथ, विचार युवकांची. सध्या आज आम्ही विरार पूर्व कोपरी गावात उपस्थित आहोत. तुम्ही बघू शकता आमच्या बरोबर हे पाटील कुटुंब आहे आणि त्यांच्यावरती एक मोठं संकट आलेलं आहे, कारण की त्यांचा येत्या 17 तारखेला यांचा एवढा मोठा बंगला बँकेच्या मार्फत सील होणार आहे. पूर्ण परिस्थिती काय, पूर्ण काय नेमकं काय आपण त्यांच्याकडनं जाणणार आहे. काय होणार आहे सध्या 17 तारखेची बँकेची नोटीस आलेली आहे आपल्याला, त्या अनुषंगाने आपण काय सांगणार?
आतापर्यंत आम्ही हे बिल्डर्सला वगैरे पकड हे बोलायचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना नोटीसचा फोटो वगैरे पाठवला मम्मीच्या फोनवरून, पण तरी त्यांनी नोटीस पण नाही बघितली, ना आमचा फोन उचलत. अशा वेळी ते आम्हाला इग्नोर मारतात आणि फायदा उचलतात या गोष्टीचा. आणि आमच्या डेव्हलपमेंटमध्ये पण ते काही करत नाही आहेत. एवढ्या वर्षापासून त्यांनी फक्त सगळं थांबवून ठेवलं. एक मुमेंटला असं झालं की आमची इंडस्ट्री अख्खी जी आम्ही त्याच्यावरती करत होतो ते पण अख्खं तोडायला लावली का आम्ही आता लगेच 6 महिन्यात करू, 5 CC वगैरे पासिंग करून अख्खा डेव्हलपमेंट स्टार्ट करू. त्या जाल्यात फसवून पण आमची अख्खी प्रॉपर्टी डिस्ट्रॉय केली इंडस्ट्रीयल.
किती वर्ष झाली या सर्व गोष्टी?
या 4-5 वर्ष झाली, कारण की 4-5 वर्ष अगोदरच त्यांनी एक एक करून सगळं तोडायला चालू केलं का आपण चालू करू, म्हणजे डिमॉलिशन चालू केलं प्रॉपर्टीचं. डिमॉलिशन चालू झाल्यावर त्यांनी अचानक सगळं थांबवलं. त्याच्यामुळे आमच्या इन्कमवर इफेक्ट पडला, आमच्या ओव्हरऑल रोलिंगवर फरक पडला. त्याच्यामुळे आम्हाला बँकेचे पण EMIs वगैरे लॅप्स झाले. त्यामुळे आमच्यावर खूपच जास्त अन्यायासारखी गोष्ट करतात.
आता बँकेने काय सांगितलं?
बँकेने आम्हाला 17 तारीख लास्ट दिली आहे. ह्याच्या पहिला पण खूप तारखा दिल्यात, तर मॉम डॅडने धावून खूप कष्ट करून हे थांबवलं आहे. दरवेळी कुठून ना कुठून मार्ग काढून थांबवलं.
आता तुम्ही घरातले मुलगा, तुम्ही एकटेच आहे, काय वाटणार आता 17 तारखेला घर सील झाला तर पुढे काय करणार?
पुढे काहीच नाही, आम्ही सगळे शॉकमध्ये जात का आम्ही काय करू असं.
मुलाला आपण विचारलं, आता स्टेट आपण यांचे मिसेस आहे त्यांच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करू, कारण की हे पूर्ण प्रकरण त्यांना चांगल्यापणे माहीत आहे. ताई, काय सांगणार सध्या जे बँकेचा 17 तारखेला शेवटचं अल्टिमेट आलेलं आहे आणि घर आपण बेघर होणार आहे, त्यावरती पूर्ण प्रकरण काय आपल्याला माहिती द्या.
पूर्ण प्रकरण म्हणजे माझी जी प्रॉपर्टी आहे, माझी जी 2 एकर प्रॉपर्टी आहे ती 2013ला जितू मकवानाला आणि भरत मकवानाला डेव्हलपमेंटला 60-40च्या करारावर दिलं.
भरत मकवाना म्हणजे बहुजन विकास आघाडीचे माजी
हा, बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक, आणि त्यांना आम्ही 2013ला डेव्हलपला दिलं. 3 करोड रुपये डिपॉझिट ठरलेली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांना जेव्हा आम्ही डेव्हलपला दिलं तेव्हा माझं कंपाऊंड, माझे बफिंगचे गाळे, माझे इतर गाळे सगळं तसं होतं.
एकूण किती जागा होती आपली?
एकूण माझी 2 एकर जागा आहे. हा, 2 एकर 30-35 माझे कंपाऊंड होतं, पूर्ण गाळे भरलेले होते.
2 एकर जागा.
बफिंगचा पण इश्यू होता, पण त्यांचा काय लुकआउट नव्हता.
कमिटमेंट कशा प्रकारे झाली, कधी डेट झाला तुमचा?
कमीने आमचे 2013ला झालं तेव्हा सांगितलं की 3 करोड रुपये देणार, 2 करोड रुपये आणि सगळे रिफंड. त्याच्यातला एकही रुपया हा आमचा शेतकऱ्याचा नाही आहे. जो काय तो डेव्हलपला खर्च करेल त्याच्यातलं सगळं पै ना पै तो डेव्हलप बिल्डर कापून घेईल.
तर आतापर्यंत तुम्हाला किती पैसे त्यांनी दिलेले आणि किती वर्ष झाले या सर्व गोष्टीला?
मला वाटते तर 2013 पासून ते आत्तापर्यंत म्हणजे या 25 पर्यंत 2-2.5 करोड, 2.5 करोड दिले असतील असं.
2 करोड.
आणि पूर्ण वाईट दिले, एकही रुपया कॅश नाही आहे आता माझ्या.
दिले तुमच्याकडे, म्हणजे पुरावा आहे.
हां, पुरावा आहे, पूर्ण वाईट आहे. बँक स्टेटमेंटमध्ये सगळं आहे त्याचं. आणि त्यांना सगळं माहिती असून माझ्या बँकेचं जी जप्तीची ऑर्डर आहे सगळं त्यांना माहिती आहे. त्यांच्या मॅनेजरशी, त्यांच्या मोगावेरा घाटकोपर ब्रँचमध्ये सगळीकडे त्यांना नेऊन आणले आम्ही, पण ते काहीच नाही करायला तयार.
पण आता ते काय सांगतात, तुम्ही त्यांना हे सर्व गोष्टी सांगितली का वारंवार?
सांगितलं, त्यांनी सांगितलं मी पैशाची व्यवस्था करतो, माझे पैसे काय एवढे खिशात नसतात, मी कुठे ना कुठे व्यवस्था करतो. आम्ही त्यांना असंही सांगितलं की तुमच्या होत नसेल तर तुम्ही इतर पार्टनर घेऊ शकता, आम्हाला काय नाही, आम्हाला 40%ची मतलब, तुम्ही 60-40मध्ये तुम्ही कोणालाही द्या, कोणालाही पार्टनर घ्या, आमचं काहीच नाही. आणि या 60-40च्या जमिनीवर आम्ही कोणाकडून इतर लोकांकडून पैसे नाही घेतले.
डिसेंबर 2023ला सुद्धा तुम्ही तुमची बातमी लावलेली एका चॅनलच्या माध्यमातून आगरी सेनामध्ये तुम्ही गेला, तेव्हा काय त्यांचं बोलणं झालेलं,
हो, टॉप 10च्या चॅनलच्या माध्यम, हो बरोबर. आगरी समाजाच्या माध्यम या टॉप 10च्या माध्यमातून आम्ही एक न्यूज टाकलेली, आमच्यावर हल्ला झालेला, त्या संदर्भात आम्ही आगरी समाजाच्या ह्याच्यात पण गेलेलो. त्यांनी सांगितलं आगरी समाजाच्या ह्याच्या ऑफिसमध्ये की 3 महिन्यात तुमचं सगळं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि 2 करोड 10 लाख रुपये अजून तुम्हाला आम्ही डिपॉझिट स्वरूपात वाढवू, जी काय तुम्ही रक्कम मला द्याल ती पैसे नंतर मला कट होतील, असं डील झालेलं.
असं डील झालेलं. मग त्यानंतर काय,
हो, पण नुसतं शब्दात नाही, ओरली फक्त, लेखी वगैरे काही नाही. आणि आतापर्यंत काहीच नाही झालं.
आता बँकेने शेवटचं अल्टिमेट दिलं, काय करणार
हो, शेवटचं म्हणजे आता हा सोमवार म्हणजे आम्हाला रविवारी रात्रीपासूनच काहीतरी दोघांना नवरा बायकोला करायला लागेल, कारण मी एवढा मोठा परिवार माझा सुखाने कष्टाने आम्ही दोघं ते डॉक्टर करता, मी स्वीट बॉक्स सप्लायर आहे, स्वतः गाडी चालून माल सोडते आणि या परिस्थितीत मी मुलांना वाढवून म्हणजे इथपर्यंत आणलं ना, आता त्याच मुलांना मी बाहेर जाताना बघू नाही शकत. म्हणजे रविवारी रात्रीच आम्हाला दोघांना काहीतरी करावं लागेल.
कारण मुलगा मुलगी दोघे चांगले शिकत आहे आणि ते घरी आहे, बघूच शकत.
नाही ना, आम्ही बघूच शकत नाही, बघूच शकत नाही आम्ही, नाही बघू शकत आम्ही.
बघितलं मनात कसं त्यांचं आता सध्या आहे, कारण की सध्या त्यांचं घर जे राहता घर आहे एवढ्या वर्षापासून ते जाणार आहे, कारण की बँकेने शेवटचं अल्टिमेट दिलेलं 2 करोडची रक्कम आहे, त्यांनी भरले नाही तर त्यांना घरातलं बाहेर व्हायला लागेल. शेवटी डॉक्टर चंद्रकांत पाटील यांच्याशी आपण चर्चा करणार आहे. काय सांगणार डॉक्टर साहेब, एवढा मोठा निर्णय बँकेने दिलेला आहे आणि शेवटीचा अल्टिमेट आहे, त्यानंतर पूर्ण तुमचा परिवार कुटुंब घरातनं बाहेर होणार, काय करणार?
नाही, त्याने आता ह्यावेळी जर केली मदत तर कुठे हे काय त्याच्यावरच आम्ही अवलंबून आहे. प्रत्येक वेळी आम्ही तो बँकेत पण कमीत कमी 10 एक वेळा तरी आम्ही त्यांच्या मीटिंग नेल्या, जितेंद्र मकवानाला घेऊन गेलो, तिथे त्याने कमिटमेंट प्रत्येक वेळी बँकेला केलं का मी या दिवशी 15 लाख टाकतो, 10 लाख टाकतो, हे प्रत्येक वेळी बोललाय ना. आता तो बँकेला बोललेला का मी 50 लाख 51 लाख एकदम टाकेन. आता पण त्यांच्याच माणसाची म्हणजे आपले हे सगळं हे झालेलं सेटअप झालेला, पण तरी पण ते त्यांचं पण तो कोणालाही जुमानत नाही,
मग त्यांनी 1 रुपये टाकलं नाही तर बँक जर ऐकणार नाही ना.
नाही टाकला अजून बँकेला. हा न बँक ऐकणार नाही, प्रत्येक वेळी तेच त्याचं चालू असते.
आता तुमचीच जागा तुम्ही डेव्हलपला दिली आणि तुम्ही घरातनं बेघर होणार, काय करणार?
हा
प्रशासनाला काय मांग आहे?
काय काय करायचं ते आम्हाला आता सुचत नाही.
तर घरातनं बेघर झाले, पोरं आहे, आई आहे, तुमची बहीण आहे, काय करणार पुढे?
हा काही सुचत नाही असं त्याला.
काय सुचत? कोणाशी मदत मागितलाय का तुम्ही आधीच्या अगोदर?
मागितले बऱ्याच जणांकडे गेलेलो पण फक्त आश्वासन.
आता ह्याच्या भरोशा आम्ही म्हणजे माझं डेव्हलप होणार आहे त्या हिशोबाने मी कुठे कुठे मदत मागितली, त्यांनी मदत आता ते पण डोक्यावर बसलं मला. आता माझं होणार आहे, मी या हिशोबानेच मी कोणाकडे मदत मागत होतो आणि ती मदत पण आता मला डोक्यावर बसली, असा प्रकार झाला. मग तो कसलीच ॲक्शन घेत नाही आणि तो वरून बोलतोय तू कोणाकडेही जा.
म्हणजे धाक दाखवतो.
हा दात दाखवतो, तो बोलतो कोणाकडेही जा, मी कोणाचं ऐकत नाही.
आणि कोण बिल्डर आहे, कोण पैसे देणार आहे त्याला समोर आणा.
आता मध्यंतरी आमदाराकडे पण आम्ही गेलेलो, तर हा तर आमदाराने पण त्यांना बोलून सांगितलं का ह्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
तुम्ही भूमिपुत्र आहे, आगरी आहात आणि तुमच्या कुठले आमदार?
पण नाही,
क्षितिज ठाकूर आमदार,
अच्छा, अगोदरच्या आमदार.
त्यांच्याकडे गेले, त्यांनी सांगितलं, जितू साहेबांनी सांगितलं, पण त्यांचं तो ऐकत
त्यांच्याकडे पण आम्ही गेलेलो, त्याने सांगितलं आणि त्याने पण सांगितलं, पण
तर त्यांनी त्यांचंही नाही ऐकलं.
नाही.
एकंदरीत नाही ऐकत तसंच दिसते. कारण त्याने काय केलं, तिथे का गेला, आपण एकत्र बसून केलं असतं
जितूभाई ऐकत म्हणजे तुम्ही तिकडे गेलात ना, आपण गेला असतो, तुम्ही कशाला जाता?
काय,
अरे आमच्या घरावर हात आलाय, आम्ही नाही जाणार तर कुठे जाणार? आम्हाला धावाधाव करणं गरजेचं आहे.
तुम्ही 10 ठिकाणी फिरता, असं करता तसं करता, तर मग न्यायाकरता फिरायलाच लागेल ना. तू कसलीच ॲक्शन घेत नाही, माझं काम चालू करत नाही आणि माझं येणारं इन्कम महिन्याचं 5 लाख रुपये येणारं इन्कम मला तोडायला लावलं.
ते पण डिमोलिशन करा.
हा ते सगळं डेमॉलिशन करायला लावलं.
शेवटचं अल्टिमेट काय करणार? अगर घर राहिला नाही तर काय करणार शेवटचं?
काय करणार असं
घर राहिलं नाही तर आम्हाला दोघांना आता काहीतरी करावं लागेल, कारण आम्ही नाही बघू शकत, एवढं असून नाही बघू शकत. आम्ही ह्या डेव्हलपला द्यायच्या आधी लोकांना मदत सुद्धा करायचो.
त्या दिवशी नदीच्या
जेव्हा आमची ऐपत होते तेव्हा आम्ही सगळ्यांना सांभाळलो, पण आता आम्ही हे नाही एवढं मोठं करू शकत, कारण आमची येणारी इन्कमच त्यांनी बंद केले, चारी रस्ते आमचे बंद केलेत.
आत्महत्या करायला मागे.
आणि जो कोण मदत करायला येतो ना त्याला तो बोलवतो, अरे ती माणसं बरोबर नाही, तिथे त्यांच्या जमीनला रेट नाही, त्यांची जमीन 2,500-2 हजारचा भाव नाही फ्लॅटला येणार, आणि ह्याचा भाव 5,500 6-6 हजार.
आता बाजूला पण त्याचं काम चालू आहे, पण तिथे बुकिंग आहे, इकडे बुकिंगच नाही सांगतोय.
बाजूला काम चालू आहे, मेन रोडला काम चालू आहे, कोपरी नाक्यावर सुद्धा.
बघितलं कशा प्रकारे आज सर्व कुटुंब आता 17 तारखेचा शेवटचा बँकेचा अल्टिमेट आलेला आहे, त्यानंतर ते घरातनं बाहेर होणार आहे. पण इकडचे स्थानिक भूमिपुत्र आगरी यांना सुद्धा असं बाहेरचे येणारे गुजराती परप्रांती यांच्यामुळे आता त्रास व्हायला लागला आहे आणि प्रत्येक वेळी त्यांनी ही सर्व गोष्ट ही पूर्वीचे आमदार क्षितिज ठाकूर यांच्याकडे निदर्श आली दिलेला आहे, पण सध्या अजूनपर्यंत काही झालेला नाही आहे आणि बँकेने शेवटचा अल्टिमेट दिला. आता बघण्यासारखं असेल तर पुढची वाटचाली बँक कशा प्रकारे करणार आणि पाटील कुटुंबाला कोण संरक्षण करणार, कारण की शेवटचा अल्टिमेट बँकेने दिलेला आहे. आता एवढ्याच प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.